राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
नमस्कार. सद्गुरू आचरणातील पाटील परिवारातील देवेंद्रभाऊ पाटील यांनी आपली कन्या गार्गी पाटील हिचा वाढदिवस हॉटेल किंवा रिसॉर्टला न ठेवता सामाजिक बांधिलकी जपत स्नेहकुंज आधारगृह नेरे येथे वृद्धांच्या सहवासात स्नेहभोजनात साजरा करत युवा पिढीला एक आदर्श घालून दिला. त्यांच्या कन्येला विविध मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत वाढदिवस सामाजिक हित जपत संपन्न झाला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, नेरे.
आम्ही सर्वजण नेरेगावी या ठिकाणी आलेले आहोत. स्नेहकुंज जे आधारगृह आहे, नितीन जोशी साहेब आहेत, त्यांच्या पत्नी आहेत आणि सर्व मंडळी चांगलं असं आश्रम या ठिकाणी सेवा ते आजी आजोबांची करत असतात. खरोखर मनाला खूप छान वाटतं. इथे आम्ही नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमातून वेगवेगळे वाढदिवस असतील वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो, परंतु इथं आल्यानंतर एक वेगळं समाधान आहे, कारण ही सर्व मंडळी आपल्या घरातलीच आहेत आणि आम्ही या आश्रमाचे सदस्य आहोत, असंच आम्ही या ठिकाणी येत असतो. खरोखर सांगायचं तात्पर्य झालं तर नेरे या गावचा संबंध हा माझा लाडका मित्र जितेंद्र वामन पाटील याच्यामुळे नेरे या गावामध्ये मी येणं जाणं माझं चालू झालं. आज तो आपल्यामध्ये नाहीये, परंतु त्याचं जे कार्य होतं सामाजिक कार्य, कारण त्याला खूप समाजाची सेवा करण्याची खूप आवड होती. ते कार्य आम्ही सर्वच, त्याचे भाऊ असतील, मित्र असेल, आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी त्याच्या आठवणीत करत असतो. आज नेऱ्यामध्ये आम्ही आल्यानंतर त्याची आठवण आम्हाला येतेच, कारण तो ज्यावेळी आमच्या घरी यायचा त्यावेळी मी माझा गंधर्व त्यावेळी जन्माला आला होता आणि गंधर्वचे खूप लाड त्यांनी केलेले आहेत. गार्गीला ते सौभाग्य लाभलं नाही, परंतु आज त्याच्या या गावी येऊन एक चांगलं काम या ठिकाणी एक करता आलं. एक अनाथ आश्रमामध्ये ज्यांचे मुलं काही कारणास्तव असतील त्यांच्या आई वडिलांना सांभाळू शकत नाही, परंतु आज जोशी फॅमिली आज त्यांचा सांभाळ करते. त्या ठिकाणी आम्हाला कुठेतरी आजच्या एक दिवसाचं त्यांचं एक दिवसाची सेवा त्यांना करता आली, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि खरोखर माझे वडील अनंत नारायण पाटील हे 2 वर्षापूर्वी आम्हाला सोडून गेले. त्यानंतर आम्ही त्यांच्या सुद्धा पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी अनाथाश्रमामध्ये अन्नदान वगैरे ही सेवा देत असतो. त्याचबरोबर माझे काका आताच विठ्ठल नारायण पाटील यांचं सुद्धा निधन झालं 1 महिन्यापूर्वी. आता त्यांच्या सुद्धा मी इथं आठवणीनं उजागर देतो, कारण माझ्या कुटुंबातील ते सर्वात मोठे व्यक्तिमत्व होते आणि शिस्तप्रिय होते. आम्हाला शिस्त त्यांनी लावली. त्यांच्या स्मरणार्थ आणि अनंत नारायण पाटील हे या दोघांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आज आम्ही अन्नदान सेवा ठेवली होती. वाढदिवसाचं निमित्त होतं, परंतु हे योगायोग येत असतात आणि असे योगायोग येत राहावं. माझ्या मुलांना, दोन्ही मुलांना आजताच भारतीने सांगितलं की त्यांना या आम्ही त्यांना विचारतो दोघे पण, पण तुझा बर्थडे कुठं करायचं? ते स्वतःहून ते सांगतात कुठल्या हॉटेलला करायचं, कुठं करायचंय. पण ते सांगतात ना आम्हाला आजी आजोबांकडे आश्रमात जाऊन बर्थडे करायचं. त्यामुळं आमची मुलं सुद्धा आज आम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे आम्हाला बोलतात का आम्हाला इथं यायचंय. खूप छान वाटलं इथं येऊन. माझ्या शॉर्ट नोटीसवर विनंतीला मान देऊन माझी सर्व फॅमिली, माझ्या घरातील असतील, माझ्या सासूबाई असतील, माझ्या सर्व मेवणे असतील, साडू असतील, त्याचबरोबर माझ्या हाकेला धावून येणारे माझा शैलेश दादा असेल, जितू भाऊचा भाऊ जितेश वामन पाटील असेल, त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायत सदस्य सविताताई चोरगे असतील, आमचे ॲडव्होकेट स्मिता वहिनी असतील, ही सर्वच मंडळी या ठिकाणी, ज्योतिताई आहेत, प्रीतीताई आहेत, भारती असेल, सर्वच या ठिकाणी आले. जयेश असेल, चैतन्य असेल, मानस असेल, आमचे अनिल भाऊ असतील, बंटी असेल, ही सर्व मंडळी या ठिकाणी आले. खरोखर खूप छान वाटलं. पांडुरंग दादा असतील काय तर सर्व मंडळी आले, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि ज्या ज्या मंडळींनी आज दिवसभरात स्टेटसवर आणि फोनद्वारे शुभेच्छा दिल्या त्यांचा सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या गार्गीला उदंड दीर्घायुष्य लाभू दे हीच या ठिकाणी प्रार्थना करतो.
आज आपल्याकडे गार्गी देवेंद्र पाटील हिचा आज वाढदिवस आहे आणि अनंत पाटील यांची ती नात आहे. आज आपलं आज भाग्य आहे की आज आपल्याकडे ते वाढदिवसाच्या निमित्ताने आज इकडे आले. आजचं पूर्ण दिवसाचं जेवण आज आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. त्या गार्गीला उदंड आयुष्य लाभो यासाठी सगळ्यांनी आशीर्वाद द्यायचे. देवेंद्र पाटील हे कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल येथे सदस्य आहेत, तिथे संचालक आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचं फार मोठं काम करतात ते आणि आमचे एकदम जवळचे मित्र आहेत. माझे मित्र शैलेश पाटील, ॲडव्होकेट पाटील मॅडम, ग्रामपंचायत सदस्य चोरगे मॅडम या आवर्जून इथे उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे म्हणजे शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि आमचे मित्र Tom and Jerry captain Pandurang Gaikar हे पण त्यांची पत्नी त्या पण ॲडव्होकेट आहेत, त्या पण ग्रामपंचायत सदस्य आहेत. आज त्यांनी शुभेच्छा पाठवल्यात आपल्याला. त्यांचं एक महत्वाचं काम असल्यामुळे ते गेले. आणि हा जितू माझा पुतण्या आहे. तर तुम्ही सगळेजण इथं आलात, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज वाढदिवस साजरा केला आणि आमच्या आजी आजोबांचं मन जाणलं तुम्ही. बऱ्याच वेळेला काय करतात लोक, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये किंवा चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन मुलांना आणि घरच्यांना मोठी पार्टी देतात आणि मोठा वाढदिवस उत्साहाने साजरा करतात खर्च करून. पण हे कुटुंब वेगळंच आहे. सामाजिक बांधिलकीची नाल असल्यामुळे त्यांनी आज आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आपल्या मित्रमंडळींना घेऊन आपल्या लहान मुलांना घरच्यांना काहीतरी संस्कार मिळावे या उद्देशाने ते आपल्याकडे आश्रमात आले. आणि मी परत एकदा देवाभाऊंचे म्हणजे खूप खूप आभार मानेन. ते माझे ह्या संस्थेचे सभासद आहेतच, पण सभासद असताना ते म्हणजे असं कधी हे केलं नाही की बाबा मी वेगळ्या धाटणीचं आहे, यांचं वेगळं काम आहे. माझ्या आश्रमासाठी कायम म्हणजे महिन्यातून एकदा तरी त्यांचे काही ना काही गिफ्ट असतं, काहीतरी अन्नदान असतं आणि कोणाला कोणाला तरी पाठवत असतात आणि हक्काने सांगतात माझा आश्रम आहे म्हणून जा. तरी परत एकदा त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांचं असंच प्रेम सदैव आमच्यावर राहावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी दोन शब्द संपवतो.
आज माझ्या मुलीचा पाचवा वाढदिवस आहे. आज खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्हाला इथे साजरा करण्याचा आनंद मिळाला, त्याबद्दल धन्यवाद. पण तिची इच्छा होती माझं हे वाढदिवस आश्रमामध्येच करायला पाहिजे आणि त्यामुळे आम्ही इथे आलो. आणि ती म्हणजे माझ्या दोन्ही मुलांना असं वाटतं का बड्डे हे आश्रममध्ये केलं पाहिजे, घरी न करता. म्हणजे आपण हॉटेलमध्ये वगैरे जाऊन करण्यापेक्षा त्यांची सेवा करायला मिळते हेच आमचं खूप भाग्य आहे. आणि ती सकाळपासून खूप धडपड होती का माझा बड्डे हा आश्रममध्ये जाऊन करायला पाहिजे, तर आम्ही इकडे येऊन वाढदिवस साजरा केला, त्याचा आनंद द्विगुणित झाला. धन्यवाद.